Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. उभ्या ट्रॅव्हल्सला अचानक आग, शास्त्री चौकातील घटना. उन्हाळा लागताच आगीचं सत्र सुरू झालेलं आहे. काल वर्ध्यातील शहरातील शास्त्री चौकात रस्त्याच्या कडेला उभ्या ट्रॅव्हल्सला अचानक आग लागली. त्या ट्रॅव्हल्स जळून मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. गुरुवारी 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. ट्रॅव्हल अचानक जळाल्यानं परिसरात खळबळ निर्माण झाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार भुगाव येथील कंपनीत कामगारांना सोडून आलेली ट्रॅव्हल्स शास्त्री चौकात रस्त्याच्या कडेला उभी होती. अचानक ही ट्रॅव्हल जळू लागल्यानं स्थानिकांनी सांगितले. थोड्याच वेळात आगीनं रौद्ररूप धारण केलं. याबाबत शहर रामनगर पोलीस अग्निशमक दलाला माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच पोलीस अग्निशमक दलानं घटनास्थळ गाठलं. नगरपालिकेच्या अग्निशामक दलानं काही वेळात आगीवर नियंत्रण मिळवले, पण आगीत ट्रॅव्हलचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. डायल 112चे ढगे प्रशांत बावनकर, दयानंद धोंगडे यांनी घटनास्थळी दाखल होऊन चौकशी करत मदतकार्य केले. घटनेच्या वेळी ट्रॅव्हलमध्ये कुणीही नसल्यानं सुदैवानं जीवितहानी टळली. शहर पोलीस पुढील तपास करत आहेत. आगीचं कारण अस्पष्ट आहे. Loktrishul news, Wardha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.